नमस्कार मित्रांनो, मराठी रेलटेलवरती आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील प्रवासाला कलाटणी देणाऱ्या एका मोठ्या रेल्वे अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनल मराठी रेलटेलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त प्रवाशांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. बहुप्रतीक्षित हुजूर साहिब नांदेड ते पुणे वंदे भारत एक्सप्रेस लवकरच सुरू होण्याच्या उंबरठ्यावर आहे. ही एक्सप्रेस लाखो प्रवासी, विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी एक मोठी क्रांती ठरणार आहे. शैक्षणिक आणि I T hub असलेल्या पुण्यापासून गुरुद्वाराचे स्थान असलेल्या नांदेडपर्यंतचा प्रवास आजवर दहा ते तेरा तासांचा लांब आणि रात्रीचा असायचा. पण आता हे चित्र बदलणार आहे. भारतीय रेल्वेने या महत्त्वाच्या मार्गावरती वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील दिलेला आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होऊन पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा दरम्यान एक जलद कनेक्टिव्हिटी निर्माण होईल. अंदाजे पाचशे पन्नास किलोमीटरचे हे अंतर केवळ सात ते आठ तासांमध्ये कापले जाईल. यामुळे सध्याच्या पारंपरिक गाड्यांच्या तुलनेत प्रवासाच्या वेळेमध्ये तीन ते चार तासांची बचत होईल. दिवसा प्रवास करण्याचा पर्याय आता अधिक सोयीस्कर होणार आहे. अधिकृत वेळापत्रक आणि उद्घाटनाची तारीख अजून जाहीर व्हायची आहे, पण सध्याच्या अंदाजानुसार ही सेवा डिसेंबर दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला सुरू होण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर याबद्दल अधिकृत घोषणा अपेक्षित होती. या रेल्वेचा प्रस्तावित मार्ग अत्यंत मोक्याचा आहे. यामध्ये महत्त्वाचे थांबे समाविष्ट असतील. परभणी, परळी वैजनाथ, लातूर, धाराशिव आणि तसेच कुर्डुवाडी आणि दौंड या स्थानकावरती थांबे अपेक्षित आहेत. या कनेक्टिव्हिटीमुळे या संपूर्ण पट्ट्यातील व्यवसाय, पर्यटन आणि शिक्षण क्षेत्राला मोठी चालना मिळेल. प्रीमियम सेमी हायस्पीड सेवा म्हणून पुणे नांदेड वंदे भारत एक्सप्रेस प्रवाशांसाठी आधुनिक सुविधांची श्रेणी घेऊन येऊ शकते. प्रवासी वातानुकूलित म्हणजेच ए सी डब्यांपासून प्रवास करू शकतील, ज्यामध्ये ए सी चेअर कार आणि अधिक प्रशस्त एक्झिक्युटिव्ह चेअर कार असे दोन पर्याय असतील. दोन्ही क्लासमध्ये आरामदायक रिक्लायनिंग सीट्स, ऑटोमॅटिक दरवाजे आणि अत्याधुनिक सुरक्षा प्रणाली असेल. तसेच कामासाठी किंवा मनोरंजनासाठी हाय स्पीड ऑनबोर्ड वायफायची सुविधाही उपलब्ध असेल. तिकिटांच्या खर्चाबद्दल बोलायचं झाल्यास ही प्रीमियम सेवा असूनही दर मात्र स्पर्धात्मक ठेवण्यात आलेले आहेत. ए सी चेअर कार म्हणजे सी सी चा दर अंदाजे पंधराशे ते सोळाशे रुपये असण्याची शक्यता आहे, तर अधिक आलिशान एक्झिक्युटिव्ह क्लास ई सी याचा दर दोन हजार ते बावीसशे रुपये दरम्यान अपेक्षित आहे. हे दर सर्वसामान्यांसाठी जलद, सुरक्षित आणि आरामदायक प्रवास सुनिश्चित करतात. सध्याचा नांदेड पनवेल ट्रेनसाठी एक अल्टरनेटिव्ह सर्व्हिस ही ट्रेन देऊ शकते आणि दिवसासाठी नांदेड, परभणी आणि लातूरवरून पुण्याला जाण्यासाठी एकमेव पर्याय ठरू शकेल. हुजूर साहिब नांदेड पुणे वंदे भारत एक्सप्रेसची सुरुवात केवळ दळणवळणासाठी नाही, तर तो एक प्रादेशिक विकासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे.
दोन प्रमुख केंद्रांमधील अंतर कमी करून ही एक्सप्रेस संपूर्ण महाराष्ट्रातील आर्थिक, सामाजिक आणि विकासात्मक संबंध अधिक मजबूत करेल. ही नवीन रेल्वे सेवा कृषी, उद्योग, शिक्षण आणि हुजूर साहिब नांदेड येथील धार्मिक पर्यटनालाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा पोहोचवेल. रेल्वेच्या अधिकृत उद्घाटन तारीख आणि अंतिम वेळापत्रकासाठी चॅनलसोबत अपडेटेड राहा. त्यासोबतच ही ट्रेन आठ कारची असेल की सोळा कारची व सोबतच ऑरेंज असेल की क्लासिक, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो, वाट पाहू या वंदे भारत एक्सप्रेसचा.